भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी जी नड्डा साहेब यांनी दिल्ली या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा गाव चलो घर चलो अभियानाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी मागच्या काळामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना ज्या योजना त्यांनी राबवल्या त्या योजना ग्रामीण भागातील प्रत्येक लोकांपर्यंत ह्या योजना कशा घेऊन जाता येईल आणि त्यांच्यापर्यंत कार्यकर्ता पोचायला पाहिजे असं हे अभियान गाव चलो अभियान माननीय जे पी जी नड्डा साहेब यांनी या ठिकाणी घोषित केलेलं आहे. याच अनुषंगाने बावनकुळे साहेबांनी जे आपले प्रदेशाचे अध्यक्ष आहेत यांनी प्रत्येक जिल्ह्याला आगामी लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या जिल्ह्यातील ही रचना ही पूर्णपणे त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, त्याच्यातलाच एक भाग लोकसभेच्या आपल्या तयारीतला एक भाग म्हणून हे अभियान आपण भारतीय जनता पार्टीने हाताशी घेतलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये या अभियानाच्या बाबतीतली माहिती आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही पोचायला पाहिजे अशी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. Latur जिल्ह्याच्या या पत्रकार परिषद Latur लोकसभेच्या अनुषंगाने ही आजची पत्रकार परिषद ही आपण या ठिकाणी घेतोय. या अभियानामध्ये आपण भारतीय जनता पार्टीची लोकसभेच्या अनुषंगाने जी आपली तयारी झालेली आहे की आम्ही सहा विधानसभा आपल्या ह्या लोकसभेमध्ये येतात, सहाही विधानसभेमध्ये आपले संयोजक त्या ठिकाणी आम्ही नेमण्यात आलेले आहेत. त्या विधानसभेचे प्रत्येक विधानसभेमध्ये बूथ निहाय आपण वॉरियर्स, बूथ वॉरियर्स असं आपण त्या ठिकाणी त्यांची नेमण्यात आलेली आहेत, बूथचे कार्यकर्ते आपण नेमण्यात आलेले आहेत. हे अभियान म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता हा चोवीस तासासाठी एखाद्या गावामध्ये निवासासाठी त्या ठिकाणी जाणार आणि निवासासाठी त्या गावामध्ये गेल्यानंतर प्रामुख्याने देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांची जी एक गॅरंटी योजना म्हणून आपण त्या ठिकाणी हे करत आहे, साहेबांची जी गॅरंटी योजना म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आगामी काळामध्ये ज्या गोष्टी आपण ठरवलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमच्या गाव चलो अभियानातला मुख्य उद्देश आहे.
मोदी.
Latur जिल्ह्यातील प्रत्येक गावाला एक कार्यकर्ता निश्चित झालेला आहे.
म्हणजे एक उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर आपल्याकडे असलेले तीन आमदार आहेत, एक खासदार आहेत, यांनाही प्रत्येकाला एक एक गाव निश्चित करण्यात आलेलं आहे. म्हणजे जेवढे जे काही भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते असतील, इथं दिलीप मालक आहेत, त्यांनाही एक गाव निश्चित करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता भारतजी असतील की त्यांनी चोवीस तास त्या गावा चोवीस तासासाठी त्या गावामध्ये मुक्कामी जायचं, गावामधल्या तरुणांशी संपर्क साधायचा, त्याचसोबत महिलांसाठी जी योजना आपण महिलांसाठीच्या ज्या योजना आहेत त्या महिलांच्या विविध बैठका गावातल्या बचत गटांना एकत्रित घेऊन आपल्याला त्या बैठका घ्यायच्या आहेत. त्याचसोबत युवकांसाठी नमो चषकच्या माध्यमातून असतील, शैक्षणिक नवशैक्षणिक धोरण असेल ह्या बाबतीतले असतील, अशा सर्व योजना, जलजीवन मिशनच्या बाबतीतली माहिती, ज्या नव्याने घेतलेली योजना असेल, या सर्व योजना खाली खालच्या गाव पातळीपर्यंत ह्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेऊन जायची अशी तयारी आपली झालेली आहे. मागच्या पंधरा दिवसापासून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी रचनेचा आपण राबवत आहे आणि ही रचना आम्हाला जो टार्गेट दिलेला होता की ह्या तारखेपर्यंत ही योजना आपली एक तारखेपर्यंत एक फेब्रुवारीपर्यंत रचना आपली पूर्ण व्हायला पाहिजे. मला सांगताना अतिशय आनंद होतो की आज मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याची रचना माझ्याकडे त्याची जबाबदारी असल्यामुळं मला माहिती आहे की सर्वात पहिली पहिला जिल्हा Latur जिल्हा आहे की ज्याची रचनात्मक तयारी ही सर्वात पहिली पूर्ण झालेली आहे. म्हणजे प्रत्येक गावाला पदाधिकारी हे नेमण्यामध्ये आपला जिल्हा क्रमांक एक वर आहे आणि उद्यापासून चार तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते हे प्रत्येक गावामध्ये निवा निवासाच्या माध्यमातून आम्ही जाणार आहे. मला असं वाटतं की आपण सर्वांनी जर पाहिलं की प्रामुख्याने ह्याच्यामध्ये समाजातल्या सर्व घटकांना आपण कशा पद्धतीने कव्हर करता येईल, जे मोदी साहेबांच्या ज्या योजना असतील त्या कशा पद्धतीने सर्व घटकांना देण्यात आलेले त्याचीही माहिती आपण या अभियानाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी खाली देणार आहे. तालुक्याला एक संयोजक करण्यात आलेला आहे, गावाला मंडलाला एक संयोजक देण्यात आलेला आहे, त्याचसोबत गावांना एक संयोजकही त्या ठिकाणी एक प्रमुख देण्यात आलेला आहे आणि गावातल्या बूथ कार्यकर्त्यांनाही त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये प्रत्येक पानाला म्हणजे मतदार यादीला एक प्रमुख त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या जवळपास आपले एकवीसशे बूथ एकवीसशे दोन बूथ जे आपल्या Latur लोकसभेमध्ये येतात, या एकवीसशे दोन कार्यकर्त्यांचे नावही निश्चित करण्यात आलेले आहेत. आणि त्याचसोबत प्रत्येक मतदार यादीमध्ये असणाऱ्या प्रत्येक पानावरचा प्रमुख कार्यकर्ता जो असणार आहे ह्याचंही नाव त्या ठिकाणी निश्चित केलं जाणार आहे. आणि या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातील चार ते अकरा तारखेपर्यंत साडेतीन लाख घरांपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या सर्व योजना घेऊन पोहोचण्याचा संकल्प आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून केलेला आहे. औषध औशाचे आमदार माननीय अभिमन्यूजी पवार ते त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. अहमदपूरला माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. त्याचसोबत Latur ची पत्रकार परिषद ग्रामीणसाठी माननीय रमेश आप्पा त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. खासदार साहेब एका विधानसभेची पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतील. भरतराव एका ठिकाणी त्याची पत्रकार परिषद घेतील. असं ह्या पत्रकार परिषद नंतर ह्याची माहिती खालच्या स्तरापर्यंत म्हणजे तालुका स्तरापर्यंतच्या सगळ्या पत्रकार परिषद ही त्याच्यामध्ये आपण आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामुळे आमचा जो संकल्प आहे आजचा तो ते साडेतीन लाख लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचण्यासाठी, घरापर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. आणि आगामी लोकसभेसाठी शेवटी एवढंच आहे की आगामी लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीचा सर्व बूथ स्तरापर्यंतचा कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. मराठवाड्यातील सर्व जागा या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी जे सहयोगी आहेत त्यांच्यासोबत सर्व जागा निवडून आणण्यासाठी ही यंत्रणा त्या ठिकाणी आजपासून कार्यान्वित चालू झालेली आहे. चार तारखेपासून अभियान होईल. मी आपल्या सर्वांना एवढाच विश्वास देऊ शकतो, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आगामी काळात Latur जिल्हा हा क्रमांक एकवरच भारतीय जनता पार्टीला मतदान देण्यामध्ये असेल, हाही विश्वास मी आपल्या सर्वांना देऊ शकतो.
Latur ची जागा भारतीय जनता पार्टी लढवून का सहयोगी पक्षाला दिली?
भारतीय जनता पार्टी नाही, म्हणजे हे जे ठरलंय आमच्या ह्याच्यात ज्या गोष्टी ठरल्या ते सांगतो.
सहयोगी पक्षाला देणार.
म्हणजे जे अधिकार माझ्याकडे आहे ते मी सांगू शकतो आपल्याला निश्चित.
उमेदवाराची काही निश्चित?
हा, कमळ
जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी काही अभियानामध्ये काही प्रयत्न?
सर्वात महत्त्वाचं खरं तर माझ्याकडनं हा विषय राहून गेला.
की हे अभियानाच्या मागचा मुख्य उद्देश म्हणजे हाच आहे की आजपर्यंत जर मताची टक्केवारी आपण जर पाहिली लोकसभेमध्ये अनेक भागामध्ये ही चाळीस बेचाळीस टक्क्यांपर्यंत त्या ठिकाणी जाती आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांची हीच भावना आणि हीच अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी ही मताची टक्केवारी वाढायला पाहिजे. आणि आमचा जो प्रयत्न आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न आहे की एकावन्न टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी असावं, हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रयत्न असणार आहे. आपल्या म्हणजे आपल्या सर्वांनाही माहिती आहे, आता निवडणुकीला आपण समोर जातोय आणि पाच वर्ष आपण काय काम केलंय त्याचं ऑडिट जर आपण कुणाला देण्याचं आपलं बंधनकारक असेल तर जनतेला देणं आहे. आम्ही केलेल्या ज्या योजना आहेत, आम्ही केलेले जे काम आहेत भारतीय जनता पार्टीने, हे लोकांपर्यंत जाणं आणि सांग सांगणं हे आमचं ह्या अभियानातलं मुख्य उद्देश आहे.